नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव आवक आले 1705 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 5051 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली 97 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4955 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा आवक आली 250 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 4949 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. रिसोड आवक आली 1800 क्विंटल, किमान दर 4580 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये.